नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n Kitchenमध्ये. तळलेले Modak म्हटलं की लक्षात येतं ते म्हणजे मोदकात राहिलेलं तेल. पण आज मी अजिबात तेल न राहणारे आणि एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत होणारे तळलेले Modak बनवले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे Modak किती खुसखुशीत झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर Modak बनवण्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक कप रवा, बारीक रवा घेतला आहे, तो रवा त्याच्यामध्ये टाकून घेतला. चवीसाठी थोडंसं मीठ घातलं आणि आपल्याला याच्यामध्ये क्रिस्पनेस येण्यासाठी कडकडीत तीन चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन आणि पीठ हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं की मग त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आणि वीस मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. तर सारण करण्यासाठी इथे मी तीन चमचे तूप घातलं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा खसखस घालायची. खसखस भाजून घेतली की त्याच्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा. रवा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. रवा लाल हो झाला की मग त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस घालायचा. हे खोवलेलं खोबरं लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटात हे व्यवस्थित भाजलं जातं आणि भाजून झालं की याच्यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. हवं तर तुम्ही गुळही घालू शकता. इथे मी अर्धा कप पिठी साखर घातली आहे, दोन कप नारळाच्या क क किसासाठी. नंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा इलायची पावडर घातली आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेतलं. जास्त परतायचं नाही, नाहीतर मग आपलं जे खोबरं आहे ते कडक होतं. त्याच्यानंतर जे आपलं पीठ भिजलं आहे त्याचा एक बारीक असा गोळा तयार करून घ्यायचा आणि पातळ लाटी लाटून घ्यायची. लाटी लाटत असताना कडा लाटल्या लाटायच्या, मध्ये थोडंसं जाड राहिलं तरी चालेल. कडा व्यवस्थित अशा पातळ लाटून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये सारण भरून तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं सारण भरायचं आणि आणि मग Modak तयार करून घ्यायचा. ह्या सगळ्या कडा अशा व्यवस्थित जुळवायच्या आणि नंतर शेवटी वरती राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि थोडासा टोक ठेवायचा. तर बघू शकता किती छान Modak झाला आहे. असंच आपल्याला एक एक करत सगळे Modak हे बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये साधारणतः बारा ते तेरा Modak होतात. तेल थोडंसं गरम झालं की मग त्याच्यामध्ये Modak टाकायचे. तेल हे जास्त कडकडीत गरम नाही करायचं, थोडंसं कोमट झालं की मगच Modak तळायचे, म्हणजे ते आतमधून व्यवस्थित तळले जातात आणि एकदम क्रिस्पी होतात. तर बघू शकता Modak किती छान झाले आहेत. तुम्हाला हवा असेल तर अजून थोडंसं लाल रंगात तळले तरी चालतील. तर तुम्ही ही Recipe करून बघा आणि मला नक्की सांगा की हे Modak कसे झाले ते. Thank you.